नमस्कार, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. उंच भरारी यामध्ये आज आपल्यासोबत आहेत प्रखर अभ्यासू व्यक्तिमत्व, विधान परिषद उपसभापती आणि शिवसेनेच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे. खूप खूप स्वागत आणि सगळ्यात प्रथम तुम्हाला महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि या निमित्ताने महिलांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी आपल्यामार्फत सर्वांना आणि आपल्या वाहिनीला आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आणि अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ दोन हजार सालीच त्याला ब्याण्णव वर्ष पूर्ण झाली होती. अशा पद्धतीने एकशे दहा वर्षापासून हा जागतिक महिला दिन सगळीकडे साजरा केला जातो. खरं तर साजरा करणं हा शब्दच तेवढा योग्य नाही आहे, कारण स्त्रियांचे संघर्ष, स्त्रियांचा अधिकार, स्त्रियांचा विकास याच्यासाठी त्यांनी जे केलेले प्रयत्न असतात त्या प्रयत्नांची सुरुवात म्हणून आठ मार्चला सुरुवात झाली. हळूहळू व्यापारीकरण, उदारीकरण या पार्श्वभूमीवर तो एक इव्हेंट होत चाललेला आहे. त्यामुळे स्त्री ग्राहक म्हणून काय खरेदी करू शकते म्हणून महिला दिन असं मला बऱ्याच लोकांचा हेतू दिसतो. ठीक आहे, कुठल्या का निमित्ताने होईना स्त्रीशी संवाद साधला जातो हे महत्त्वाचं आहे. आणि मी शुभेच्छा अशा देईन की nobody should be left behind, म्हणजे कुणालाही मागे सोडायचं नाही, सर्वांना बरोबर घेऊन विकास झाला पाहिजे. मग ती स्त्री असो, पुरुष असो, खास करून कुठल्याही अमुक एका भागामधली, अमुक एका जातीची, अमुक एका धर्माची, अमुक एका शिक्षित अशिक्षित, सर्व लोकांना विकासाचा अधिकार आहे. आणि म्हणून शाश्वत विकास उद्दिष्टाच्या मध्ये सर्वांना बरोबर घेऊन चला हा जो संदेश आहे तोच आठ मार्चच्यासाठी फार महत्त्वाचा आहे असं मला वाटतं.
खरं तर आपलं व्यक्तिमत्व हे सगळ्यांसाठीच एक प्रेरणादायी आहे, पण एक अन्यायग्रस्त महिलांच्या मैत्रिणी, स्त्री आधार केंद्र ते विधान परिषद उपसभापती, हा प्रवास कसा अधोरेखित कराल?
त्याचे मी पाच टप्पे करीन आणि त्याच्यात अगदी सारांशाने सांगायचं झालं तर एक आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून मी स्वतः शिक्षण घेतलं आणि विद्यार्थी चळवळीमध्ये काम करत असताना जाणवलं आमची संघटना ही सामाजिक आणि राजकीय काम करणारी युवक क्रांती दल ही संघटना होती. त्याच्यानंतर समाजामध्ये जे आपल्याला राजकीय प्रवाह असतात त्या प्रवाहापैकी आंबेडकरी विचाराचा जो प्रवाह आहे त्याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रीला मतदानाचा अधिकार मिळाला, हिंदू कोड बिल मिळालं, म्हणून त्या सा समाजाबरोबरही मी मोठ्या प्रमाणात काम केलं आणि त्यामध्ये खूप मला शिकायला मिळालं. त्याच्यानंतर आम्ही स्त्री आधार केंद्र क्रांतिकारी महिला संघटनेचं काम आधीपासून करत होतो. मी जरी राजकारणात गेले तरी बाकीच्या आमच्या महिला सामाजिकच त्यांची भूमिका होती आणि तिथे आमच्या लक्षात आलं की बरेचसे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला राजकारणामध्ये ॲडव्होकसी किंवा महिलांच्या प्रश्नाचं समर्थन भक्कमपणे मांडावं लागतं आणि हे काम करायला सुरुवात केल्यावर कायदा बदल करणं गरजेचं वाटलं आणि नव्वद सालापासून मग मी थेट मोठ्या प्रमाणामध्ये व्यापक म्हणजे राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरती कामाला सुरुवात केली. त्यानंतर अठ्ठ्याण्णव साली माझी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी भेट झाली आणि त्यामध्ये त्यांनी मला सांगितलं की तू जर का एवढं काम करतेस तर महाराष्ट्रातल्या महिलांसाठी काही काम कर. आणि म्हणून मग मी मराठीचा प्रश्न असं द्विध्रुवीकरण झालं होतं त्यावेळेला आणि आजही ते आहे. त्या प्रकारनी मला असं वाटलं की देश, हिंदुत्व याच्यावर काम करणाऱ्या पक्षाबरोबर आपण काम केलं पाहिजे, कारण अँटी ट्रॅफिकिंग, मुलींचा व्यापार किंवा या गोष्टींमध्ये जागतिक विषयांमध्ये सुद्धा काही मुद्दे असे आहेत की ज्याच्यामध्ये राष्ट्रीय हिताचा आपल्याला विचार करणं क्रमप्राप्त आहे आणि प्रबोधनाची परंपरा मजबूत करायची असेल तर आपल्याला महाराष्ट्रातून राजकीय भूमिका घेतली पाहिजे. आणि अठ्ठ्याण्णव सालानंतर एक वेगळं पर्व माझ्या आयुष्यात सुरू झालं आणि त्यानंतर मी दोन हजार दोनमध्ये विधान परिषदेत आमदार म्हणून निवडून आले. आताही मी चौथ्या वेळेला निवडून आले. त्यामुळे जवळजवळ वीस बावीस वर्ष सातत्याने मला अनेक पुरुष पुढाऱ्यांना जसं एक लॉंग इनिंग मिळते तसं मला काम करायची संधी शिवसेनेने दिली. आणि नंतरच्या मग गेल्या वर्ष दीड वर्षाच्या काळामध्ये मी eknathshinde यांचं नेतृत्व स्वीकारलं दोन कारणांसाठी. एक म्हणजे राज्यामध्ये महिलांचा सन्मान म्हणजेच महिलांचा अधिकार ही भूमिका घेऊन ते काम करतायत आणि स्त्री आधार केंद्राचं काम करत असताना समतेसाठी निरंतर कृती ही आमची भूमिका होती. तर सातत्याने कृती करत राहणं हे काम आम्ही जे करतोय संस्थेमध्ये, त्याच्यामध्ये महिलांना समुपदेशन, त्यांना अत्याचार किंवा अडचणीत सापडल्या तर मदत करणं, त्यांच्यासाठी जवळजवळ अठरा पुस्तकं आम्ही महिलांसाठी लिहिलेली आहेत की जी आम्ही स्त्रियांना प्रशिक्षणात वापरतो. अनेक आमच्या सभासद, सरपंच, पंचायत समिती सदस्य, नगरसेविका इथपर्यंत पोचलेल्या आहेत आणि ज्यांच्याबरोबर मी शिवसेनेत काम केलं त्या महिलांनाही काही ना काही पदं मी देऊ शकले. कोणी स्टँडिंग कमिटीवरती, अर्थात पक्षपद देत असतो, पण स्टँडिंग कमिटीवर चेअरपर्सन झाल्या. पहिली महिला नगरसेविका मागास समाजामधली, एम बी ए झालेली, तिला तिकीट देता आलं. अशा खूप काही कामं महिलांच्या राजकीय प्रवासाला चालना देत असतानाच बऱ्याच महिला ज्यांनी खूप संकटं भोगली त्यांना त्यांच्या यशोगाथाही गाठीला आहेत या सगळ्या वर्षात आणि त्याच्यामधून अनेक कार्यकर्त्या तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यामधून मला माझ्या मनाला समाधान मिळतं.
आता तुम्ही महिलांसाठी काम करता, म्हणजे एका महिलेला पूर्ण न्याय मिळेपर्यंत तुम्ही स्वस्थ बसत नाहीत, पण मग प्रसंगी आक्रमक भूमिकाही घेता. पण महिला सबलीकरणामध्ये अजून काय आवश्यक आहे असं आपल्याला वाटतं आणि हे सबलीकरण प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचलंय का?
मुळामध्ये ज्या स्त्रीला असं जाणवायला लागतं की मला माझ्या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, तर तिला हेच कळत नाही की कुणाकडे जायचं. बऱ्याच वेळेला ती आसपास तिला ज्या प्रतिकूल प्रतिक्रिया येतात त्याच्यामुळे दडपली जाते. आणि म्हणून पहिली गोष्ट अशी की जेव्हा आपल्याला कोणी संकटात सापडलेलं दिसतं तर अगदी शांतता कोर्ट चालू आहे, विजय तेंडुलकरांचं जसं नाटक आहे तशी तिची बेणारीबाई होईपर्यंत वाट बघत बसण्यापेक्षा समाजाने योग्य त्या ठिकाणी योग्य त्या वेळेवर लग लगेच मदत केली पाहिजे. दुर्दैवाने शिल्पा, काही लोक मदतीला म्हणून येतात पण त्यांचा हेतूही वेगळा असतो. त्यामुळे जशी जगजीत सिंगांची गाणं आहे, आये है समझाने लोग, तशा पद्धतीने समाज आपल्याला दिसतो. आणि म्हणून मग महिलांचा महि महिलांशी भगिनीभाव वाढावा आणि जो पुरुष वर्ग याच्यात मदत करतोय त्याच्यात आपल्याला सगळ्यात कोणाच्याकडून मदत लागते तर लॉ एन्फोर्समेंट मशिनरी म्हणजे कायदा, पोलीस यांच्याकडून. तर त्यांचा आम्ही संवेदनशीलता वाढवायचे कार्यक्रम घेतले, कायद्याची माहिती द्यायचे कार्यक्रम घेतले की जेणेकरून या स्त्रियांना मदत होऊ शकेल. आता मी या स्त्रिया शब्द वापरते पण त्यातल्याच अनेक जणी आज आमच्या संस्थेचं नेतृत्व करतायत की ज्या आता फक्त लाभधारक नाही आहेत तर त्या त्याच्या प्रवाहामधल्या एक प्रवक्त्या किंवा कार्यकर्त्या अशा पद्धतीने काम करतायत. आक्रमकता घ्यावी लागते, पण आता शब्दातून आक्रमक व्हायचं का कृतीतून आक्रमक व्हायचं, याच्यामध्ये कृतीतून आक्रमक होत असताना ती कृती म्हणजे रस्त्यावरचीच कृती असेल असं नाही, तुम्ही सभागृहात आवाज उठवला तरी ती एक आक्रमक कृती असते.
बऱ्याच वेळा महिलांना मोठे निर्णय घ्यावे लागतात, म्हणजे कौटुंबिक पार्श्वभूमी असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, तर मोठे निर्णय घेताना काय विचार प्रक्रिया असते आपली किंवा असायला हवी?
एक तर स्त्री बऱ्याच वेळेला अवलंबून असते कुणा न कुणावर निर्णय घेताना, परंतु मी आता उपसभापती म्हणून जेव्हा काम करते किंवा आमदार म्हणून सुद्धा काम करत असताना तुम्हाला तिथल्या तिथे काय बोलावं हे ठरवावं लागतं. प्रत्येक गोष्ट दुसरे लिहून देतील आणि तसं बोलायचं तर ते एका मर्यादेनंतर अपुरं आणि त्रोटक होतं. म्हणून स्वयंस्फूर्तीने बोलण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागतो. अभ्यास करून काय बोलायचं नाही हे ठरवावं लागतं. काही वेळेला स्वतःचा तोल सांभाळून बोललं पाहिजे हे स्वतःला बजवावं लागतं. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही एखादा निष्कर्ष मांडता त्यावेळेला तो निष्कर्ष तुम्ही मांडता त्याचे परिणाम काय होतील त्या परिणामांचा उत्तर देण्यासाठी मानसिक तयारी करावी लागते. नुसता निर्णय घेतला आणि दिलं आपलं जाहीर करून काहीतरी भंपकसारखं तर ते हास्यास्पद होतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की कधी कुठलाही पुरुष असो महिला असो ते जेव्हा इशारे देतात किंवा सांगतात त्यावेळेला तो इशारा आजच्या फक्त ब्रेकिंग न्यूज पुरता नाही आहे, तो जो इशारा आहे त्याला लोकं बघतायत की आपण खरंच त्याच्यासाठी काय करणार आहोत हे लक्षात घेऊन बोललं पाहिजे असं मला वाटतं.
आपल्याकडे साहित्यिक वारसा सुद्धा आहे, म्हणजे साहित्य, समाजकारण आणि राजकारण अशा वेगळ्या वेगळ्या भूमिकांवर आपण वावरत असता, तर साहित्याला आता सध्या वेळ देणं होतं का आणि काय पुढे साहित्य निर्मिती होणार आहे?
मुख्यतः कामाच्याबद्दलचं लिखाण करायला वेळ देते मी. आता दैनिक सकाळ मुंबई इथे माझं कॉलम चालू आहे दर शनिवारी दाही दिशा नावाचा. त्याखेरीज नैमित्तिक स्वरूपात आता मॅक्स महाराष्ट्राला पाहिजे होतं किंवा कधी वेगवेगळ्या वृत्तपत्रांना महाराष्ट्र टाइम्सला डीप फेकवरती लेख पाहिजे होता. तर ज्यांना अमुक एका स्पेसिफिक विषयाची गरज आहे असं वाटतं आणि ते मला सांगतात त्यावेळेला मी नक्की लिहिते, मला ते लिहायला आवडतं. परंतु सर्वसाधारणपणे ललित लिहायला वेळ होत नाही आहे आणि याला कारणच आहे की ललित लिखाणामध्ये जो शांतता किंवा चिंतनाला वेळ पाहिजे तर तो बराचसा वेळ माझा भाषणाचे मुद्दे काढण्यामध्ये आणि सभागृह सांभाळण्यात जातो, ही वस्तुस्थिती आहे.
आणि जेव्हा आपण उपसभापती म्हणून कार्यरत असता तेव्हा प्रसंगी अशी परखड भूमिकाही घ्यावी लागते आणि तुम्ही तर पहिल्या उपसभापती म्हणून म्हणजे पंचावन्न वर्षानंतर ती परंपरा म्हणून पहिल्या विधा विधान परिषद उपसभापती म्हणून आपण निवडून आलात, मग तेव्हा कुठली आव्हानं असतात समोर?
आता मला असं म्हणायला लागेल की साठ म्हणजे सालापासून ते दोन हजारपर्यंत म्हणजे चाळीस आणि त्याच्यानंतर चोवीस, म्हणजे तो काळ जो आहे इतक्या वर्षांनी उपसभापती महिला व्हायचा तो जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंतचा पोचलेला आहे, कारण पाच वर्ष मला झालेली आहेत. एक तर कोणीही तालिका सभापती असो, पीठासीन अधिकारी असो, लोकसभेमध्ये ओमप्रकाश बिर्लाजी असो, या सगळ्यांना लोकांना वेळेची जाणीव करून द्यायला लागते. दुसरं, असंसदीय किंवा एकदम ज्याला आपण म्हणू आरोप काही निराधार केले जातात त्याला ते शब्द पटलावरून काढून टाकतो असं सांगावे लागतात. काही वेळेला तुम्हाला बोलता येणार नाही, तुमचा वेळ संपलेला आहे हे सांगावं लागतं. त्यांनी ऐकलं नाही तर दोन तीनदा जाणीव करून द्यावी लागते आणि तरी ऐकलं नाही तर त्यांचा माईक बंद करावा लागतो. एक सभासद जेव्हा असा खूप वादविवाद करतो त्यावेळेला मला एकाना शेवटी त्याच्यावरती कारवाई करायला लागली आणि ते म्हणजे मी त्यांना सांगितलं की उद्याचा दिवस तुम्ही बोलायचं नाही सभागृहामध्ये, अशा पद्धतीने त्यांना ताकीद दिली. त्याचा मात्र फार जालीम परिणाम झाला. अगदी ते आलेच नाहीत सभागृहामध्ये. मग परत निरोप आला, मी माफी मागतो. मी म्हटलं मीच दिलेली, मी अशी काही केलेली नाही की लाँग टर्ममध्ये तुमचं आमदारकीचं कुठे बाधा येणार आहे, पण तुम्हाला था कळलं नाही आपण थांबायचं तर उद्या लोकांच्या समोर ज आणखी सभागृहामध्ये त्याची काही प्रतिष्ठाच राहणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून मी निर्णय घेते. काही वेळेला विरोधी पक्ष आनंदित होतो, काही वेळेला सत्ताधारी पक्षाला नाराजी वाटते, पण साधारणपणे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते आणि गटनेते यांची चर्चा करून आमचं कामकाज चालतं. आणि तरीही परखडपणे भूमिका घेण्याबरोबर प्रत्येक सदस्याला न्याय देण्यासाठी माझा प्रयत्न असतो.
आपण आपल्या कार्याने राजकीय ठसा उमटवलाय, पण अजूनही समाजामध्ये महिलांचा प्रवेश, राजकीय प्रवेश किंवा राजक राजकारणी महिलांकडे अजूनही तसा नकारात्मक दृष्टिकोन आहे की इथे प्रवेश करावा का किंवा राजकारण करावं का, तसा नकारात्मक दृष्टिकोन अजूनही आहे. तर महिलांना काय सांगाल?
मी महिलांना एवढं सांगेन की तुम्ही सकारात्मक राहा. स्वतः कोणी जर का आपल्याला निरुत्साही केलं तरी आपल्या मनाची ऊर्जा न जाऊ देणं, दुसऱ्या महिलेबद्दल चांगलं बोलणं रोज एका तरी. त्याचबरोबर पुरुष आपले शत्रू नाही आहेत, महिलाही शत्रू आहे हे म्हणणं चुकीचं आहे. तर जी वर्चस्वाची भावना आहे ती चुकीची आहे. मग ती स्त्रीची जातीवरून एकमेकीबद्दल असेल, सौंदर्यावरून असेल, शिक्षणावरून असेल, आपण सगळ्या समान अधिकार असणारे नागरिक आहोत, ही भूमिका त्यांनी स्वीकारली पाहिजे.
खूप छान संवाद नीलमताईंनी आपल्यासोबत साधला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.